नमस्कार, मी रमेश पंडित बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्र. हिमायतनगर शहरात प्रधानमंत्री आवास योजना दोन पॉईंट शून्य अंतर्गत नवीन घरकुल अर्ज स्वीकारण्याची मागणी. हिमायतनगर शहरातील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पॉईंट शून्य अंतर्गत नवीन घरकुलांचा लाभ मिळावा यासाठी माजी नगराध्यक्ष अब्दुल अकील अब्दुल हमीद यांनी मुख्याधिकारी नगरपंचायत कार्यालय हिमायतनगर यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केल्यास शहरातील वार्ड क्रमांक एक ते सतरा मधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घरकुल मिळवण्याच्या मागण्या केल्या आहेत. यामुळे प्रधानमंत्री आवास योजना दोन पॉईंट शून्य अंतर्गत नवीन अर्ज तात्काळ स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आवाहन नगराध्यक्षांनी केलेले आहे. नवीन अर्ज स्वीकृतीमुळे गरजू नागरिकांना हक्काचे निवासस्थान मिळण्याचा मार्ग मोकळा होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे हिमायतनगर शहरातील नागरी सुविधांच्या विकासाला चालना मिळण्याची शक्यता आहे. शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेतून अधिकाधिक गरजू नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रथम नगराध्यक्ष अब्दुल हकील अब्दुल हमीद यांनी केले आहे.